संकल्प असावेत नवे तुमचे, मिळोत त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra नवनिर्माण सेना, सोलापूर जिल्हा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवार राहिलेले अनिल सावंत यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात पक्ष बळकट करण्यासाठी सातत्याने विविध उपक्रम, बैठका आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी पाठपुरावा आणि त्रिसूत्रांचा वापर करीत आपले पक्षकार्य आणखी जोमानं सुरू ठेवल्याचं दिसून येतं. आणि यातूनच या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात मोठ्या प्रमाणात प्रवेश होताना दिसून येत आहेत. आज पंढरपुरात असाच एक उल्लेखनीय पक्षप्रवेश पाहायला मिळाला असून सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती मल्लविद्या क्षेत्रात पंढरीतील शंभूराजे कुस्ती आखाड्याच्या माध्यमातून वस्ताद म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केलेले पैलवान माऊली आबा काळे यांनी आज त्यांच्या शेकडो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. अनिल सावंत यांनी पक्षाचा पंचा गळ्यात घालून त्यांचं स्वागत केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मंगळवेढा अध्यक्ष चंद्रशेखर कौंडुभैरी, माजी नगरसेवक अक्षय गंगेकर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी, संतोष रणदिवे, जमीर इनामदार, काँग्रेसचे युवक शहर अध्यक्ष संदीप शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे वस्ताद माऊली काळे यांच्या या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी शेकडोंच्या संख्येनं पैलवान मंडळी देखील उपस्थित असल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना अनिल सावंत आणि माऊली काळे यांचे पक्षात स्वागत करून भविष्यात योग्य पदावर संधी दिली जाईल अशी ग्वाही दिली.
आमचे मित्र माऊली आबा काळे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांचा पक्षप्रवेश हा छोटासा एक कार्यक्रम आपल्या इथं ठेवल्यामुळं या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचे नेते चंद्रशेखर कोंडुभोरी, आमचे मित्र नगरसेवक अक्षय गंगेकर, तालुकाध्यक्ष प्रथमेश पाटील, संतोष रणदिवे, माणिक उंगेसर, जमीर इनामदार, सीताराम भगरे, आमचे मित्र तसं काँग्रेसचे म्हणतात पण आमचेच आहेत ते, अमर सूर्यवंशी, संदीप थिटे, रामसर, भैया संगीतराव, भैया गंथडे, महेश घाडगे, अतुल मोरे, संदीप प्रचंडे, प्रहार संघटना शहर शहराध्यक्ष सावंत सर, अध्यक्ष नत्रे, सचिन काळे, पंढरपूर शहरातील व मंगळवेढा तालुक्यातील सर्व प्रमुख नेते आणि कोणाचं नाव राहिलं असेल ते सर्व, आणि माऊली आबाबरोबर आलेले त्यांचे सहकारी मित्र, पैलवान असल्यामुळं आबांचे त्याच पद्धतीची सगळी सहकारी, आणि थोडं नाही म्हटलं तर मलाही आबा नाद आहे पैलवान कुस्त्याचा, माझी पण एक तालीम आहे करमाळ्याला, आणि इथं पण बऱ्यापैकी आपण मंगळवेढ्यात असू द्या या कुस्तीमध्ये थोडंसं एक प्रेम असल्यामुळं आमचं दोघांचं जरा लवकर जुळलं. त्यामुळं सर्वच पंढरपूरमधले आणि पत्रकार बंधूंनो, माऊली आबांचा माझा परिचय खूप आधीपासून आहे, पण आबांचं एक वैचारिक भूमिका वेगळी होती. आबा काम करत होते इतर लोकांच्या बरोबर, त्याप्रमाणे त्यांनी तिथं प्रामाणिक काम केलं आणि येणाऱ्या काळामध्ये आबांच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगली एक मोठी ताकद आम्हाला आज मिळालेली आहे. मित्रांनो, आबांच्या माध्यमातून, माऊली आबांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त कुस्ती मैदान भरवलं जातं. प्रत्येक वेळेस मी तिथे हजर असतो, प्रत्येक वेळेस त्यांच्या कुस्त्या मी बघितल्या. कुस्त्याच्या माध्यमातून, सामाजिक माध्यमातून आबांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीचं या पंढरपूर शहरामध्ये आहे. गरजू लोक असतील, गरीब लोक असतील, सामान्य वर्ग असेल, आबा प्रत्येकाला सहकार्य करण्याचं काम आबांच्या हातून घडलेलं आहे. वेळोवेळी मी बघत आलोय, कुठल्याही छोट्या मोठ्या कामासाठी आबाला कोणी रात्री अपरात्री फोन केला तर आबा त्या ठिकाणी त्या माणसाच्या गरजेसाठी धावून आलेला आहे. फक्त खिशात पैसाच असावा लागतो असं काही नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आबा आहे. कुठल्याही कामासाठी हाक दिली तर आबा त्याच वेळेस कुठलाही वेळ न काळ न बघता आबा त्या माणसाच्या मदतीसाठी धावून गेलेले आहे. आज त्यांनी आम्हाला या पक्षामध्ये येऊन एक चांगलं काम केलेलं आहे आबांच्या हस्ते, आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या प्रतिनिधींनी सांगितलं की फक्त काम करण्यासाठी पदही लागतं आणि पदासाठी माणूस अजून दहा लोकांची कामं एक्स्ट्रा करू शकतो. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये आम्हाला फक्त ह्याच गोष्टीसाठी आपल्याला थांबायचं नाही, फक्त तालीम वाढवायची नाही, आपल्याला सामाजिक काम करताना प्रत्येकाच्या गरजा, प्रत्येकाचं काम करण्यासाठी आपल्याला पदही लागतं. तसे आता गरज आहे आणि पंढरपूर शहराचं आपण बघतोय प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला म्हणजे प्रत्येक इलेक्शनमध्ये आपल्याला माहिती आहे आणि त्याच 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 गोष्टी आपल्याला इथं भोगावं लागतात. आपलं पंढरपूर शहर एवढं मोठं असून एक देवभूमी आणि संतभूमी असा मतदारसंघ आहे, तरी पंढरपूरची अवस्था आज तुम्ही त्या भागात राहताय, तिथली सुद्धा अवस्था बघितलं तर म्हणजे त्याच्यावरती न बोललेलं बरं. पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आबा त्या सगळ्या गोष्टी बदलायच्या असतील तर आपल्याला जनतेमध्ये उतरून जाऊन काम करावं लागेल आणि काम करत असताना आपल्याला एक पद पण लागेल. आणि माझ्या मते तुमचा एवढा जनसंपर्क बघता बाकीच्या लोकांचा जर म्हणजे सगळा आव्हान घेतला, चाकाचोळा घेतला तर तुम्हाला ते काय अवघड नाही. थोडंसं काम केलं, त्या लोकांच्यामध्ये जाऊन तुम्ही त्या पद्धतीचं वातावरण निर्माण केली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं यश तुम्हाला येणाऱ्या भविष्य काळामध्ये लाभेल असा माझा एक ठाम विश्वास आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि वैयक्तिक सावंत अनिल सावंत म्हणून मी कायम आबाच्या पाठीशी उभं असणार आहे. कुठल्याही सामाजिक असू द्या, कुठल्याही गोष्टीसाठी आबांनी मला अहोरात्र सांगितलं, अर्ध्या रात्री सांगितलं तर मी आबांच्या बरोबर काम करण्यासाठी आबांना एक शब्द मी दिलेला आहे आणि तो शब्द मी शंभर टक्के पाळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून असू द्यात आणि भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून जे काही लोकांची कामं करण्यासारखी असतील किंवा माझ्या हातून ती होतील त्या पद्धतीचं सर्व काम या पुढच्या काळामध्ये आम्ही करू. आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून हे सर्व पदाधिकारी आणि आपण सगळेजण आलात आणि आबांना पुढच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात, एवढाच एक शब्द आबांना मी देतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं कमी अतिशय कालावधीमध्ये तुम्ही सर्वजण आलात आणि या सत्कारामध्ये सहभागी झाला त्याबद्दल अनेकांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय
मैदानात दंड थोपटत आहे. आज या पक्षात प्रवेश केलाय, काय सांगाल?
आज अ, अनेक कामं मी तालमीचे केले, परत सामाजिक काम भरपूर करत असताना काय ती म्हणजे अडीअडचणी पुढे येऊ नये म्हणून माध्यमातून आम्ही राष्ट्र काँग्रेस आपल्या राष्ट्रवादीचं काम चालू केलेलं आहे. इथं पुढून भरपूर ताकद आम्ही राष्ट्रवादीची वाढवू व दादांना दादाच्या भरपूर कामं पंढरपूर शहराची करू. दादा असे व्यक्तिमत्व आहे की मोठी ताकद आमच्या मागं उभा करतील.
पंढरपूर शहराला शेकडो कोटी रुपयांचा निधी येऊन देखील या शहरामधल्या तरुणांमध्ये एक नाराजी, एक अस्वस्थता दिसून येते. अशा वेळेला आज शेकडो तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या भावनांचा पाठपुरावा कशा पद्धतीने शासन दरबारी करणार?
करणार की आम्ही प्रश्न मांडणार सगळं पळून मित्रांसोबत घेऊन दादांसोबत विचाराने एकामेकाच्या सगळं.
नगरपालिकेत प्रतिनिधित्वाची संधी मिळणार असं म्हटलं जातं, काय सांगाल?
ते आता दा बघू पुढं काय.
हम्म. येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांना ती संधी मिळेल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आबांच्याकडनं काम होईल अशी इच्छा. ओके, धन्यवाद.